त्रिभुवन एक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र, जेथे जगाचे जीवनसूत्र श्री महालय असे, असे ज्ञानोबांनी ज्या ठिकाणाचे वर्णन केले आहे त्या प्रवरा नदीकाठी वसलेल्या नेवासा येथे आपण आज आलो आहोत. नमस्कार, मी rohan gadekar आणि आपण आज आहोत पैसखांब मंदिर नेवासा येथे. संत श्री ज्ञानेश्वरांची अलौकिक निर्मिती असणारा ज्ञानेश्वरी ग्रंथ या ठिकाणी निर्माण झाला. ज्या खांबाला टेकून माऊलींनी ज्ञानेश्वरीचे निरूपण केले तो खांब आजही या ठिकाणी आपले स्थान टिकवून आहे. एका साध्याशा दगडी खांबाला या अलौकिक संतांचा स्पर्श झाला आणि त्याला आजच्या जगात देवत्व प्राप्त झालेले आहे. या खांबाला पैस खांब असे म्हटले जाते. आज या खांबाभोवती भव्य मंदिर उभे आहे. खांबावर उभे असलेली अनेक मंदिरे आपण नेहमीच पाहत असतो, पण एका दगडी खांबाभोवती मंदिर उभे असणे हीच एकमेव द्वितीय अशी गोष्ट म्हणावी लागेल. संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणमधील आपेगाव या ठिकाणी झाला. लहानपण त्यांचे पुणे जिल्ह्यातील देवाची आळंदी या ठिकाणी गेले. संन्यासी आई वडिलांची मुले म्हणून ज्ञानोबा आणि त्यांच्या तीन भावंडांनी अनेक हालापेष्टांचा सामना केला. अशाच एका प्रसंगी आपला शुद्धीपत्र मिळावे यासाठी भावंडे पैठण येथे गेली होती. तिथून पुढे ती नेवासा या ठिकाणी येऊन राहिली. पुढे सुमारे 2 वर्ष ते येथेच वास्तव्यास होते. या 2 वर्षातच ज्ञानोबांनी अवघ्या मराठीसाठी गौरवशाली असणाऱ्या भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाची निर्मिती केली. या ठिकाणी त्या काळी श्री करवीरेश्वर महादेवाचे मंदिर होते, त्यामुळे ही ज्ञानदेवादी भावंडे येथे वास्तव्यास राहिली. येथे राहून या पैस खांबाला टेकून ज्ञानोबांनी भावार्थ दीपिका व अमृतानुभव अशा अलौकिक ग्रंथाची निर्मिती केली. काळाच्या ओघात करवीरेश्वराचे मंदिर नष्ट झाले, परंतु ज्या खांबाला टेकून ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीचे निरूपण केले तो खांब आजही या ठिकाणी आपले स्थान टिकवून आहे. ज्ञानेश्वरी त्याचा उल्लेख पैस म्हणजे अवकाश अशा अर्थाने येतो. जणू काही अवघ्या मानवजातीच्या जगण्याचा अर्थ सांगणारा असा हा अवकाश म्हणजे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ, आणि तो ज्याच्या साक्षीने लिहिला गेला तो खांब म्हणजे पैस खांब. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ यांच्याच आदेशावरून लिहिला होता. तेच ज्ञानेश्वरांचे सद्गुरू होते. या ग्रंथास ज्ञानेश्वरी किंवा भावार्थ दीपिका असे म्हणतात. ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून संस्कृत भाषेतील ज्ञान श्री संत ज्ञानेश्वरांनी प्राकृत भाषेत आणले. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताते हे पैजाशी जिंके, ऐसे अक्षरे रसिके मेळविना, असे म्हणत त्यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली आहे. त्यांचा दुसरा ग्रंथ अनुभव अमृत किंवा अमृत अनुभव आहे.
हा विशुद्ध तत्वज्ञानाचा जीव ब्रह्म ऐक्याचा ग्रंथ आहे. तत्वज्ञानाच्या दृष्टीने हा श्रेष्ठ ग्रंथ आहे. हे दोन्ही ग्रंथ नेवासे याच ठिकाणी पैस खांबाला टेकून ज्ञानोबांनी सांगितले आहेत. पैस खांब कादीव व काळा आहे. त्याचे साधे पाषाणरूप आपल्याला खिळवून ठेवते. हाच तो खांब त्याचा टेको घेऊन अवघ्या 16-17 वर्षाच्या ज्ञानोबा माऊलींनी ग्रंथनिर्मितीचे अलौकिक काम केल्याचे आठवून आपले अंग शहारून जाते. या पैस खांबाची उंची 4 फूट 5 इंच आणि रुंदी 16 इंच आहे. मध्यम उंची असणाऱ्या माणसापेक्षा सुद्धा कमी उंचीचा हा खांब आहे असे मानता येईल. ना कुठले कोरीव काम, ना कुठले शिल्प चित्तारलेले, मात्र तरी अवघ्या मराठी जनांसाठी या पैस खांबाचे महत्त्व अपार आहे. एका साध्याशा खांबाचे मंदिर असणे हीच एकमेव अशी गोष्ट म्हणावी लागेल. प्रत्येकाला याचे दर्शन घेऊन साक्षात माऊली भेटल्याचा साक्षात्कार होत असतो. खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत हे ठिकाण दुर्लक्षित राहिले होते. याला खरी ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्यात मोलाची भूमिका बजावली ती कैलासवासी बन्सी महाराज तांबे यांनी. त्यांनी त्यांचे सगळे आयुष्य खर्च केले ते पैस खांबाच्या निर्मितीच्या ध्यासापायी. मामासाहेब दांडेकर यांच्या मतीने 25 मार्च 1949 मध्ये या मंदिराची कोनशिला बसवण्यात आली. पुढे लोकाश्रय आणि राज्याश्रयातून 22 मार्च 1963ला मंदिराचे उद्घाटन करण्यात आले. विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून आता येथे पर्यटनाच्या दृष्टीने काही विकास कामे करण्यात आलेली आहेत. मंदिराच्या मागे ज्ञानोबा माऊली आणि ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहून घेणारे सच्चिदानंद बाबा यांचा भव्य पुतळा आणि उद्यान उभारण्यात आलेले आहे. सूर्यास्ताच्या वेळेस इथे शब्दात मांडता येणार नाही अशी आध्यात्मिक अनुभूती आपल्याला अनुभवायला मिळते. मावळणारा सूर्य, सच्चिदानंद बाबा आणि मावळत्या सूर्याला पाठीशी ठेवून अतिशय मायेने समजावून सांगत जिव्हाळा ओथंबून वाहणारे माऊलींचे काही शब्द, जे खळांची व्यंकटी सांडो. माझे श्रद्धास्थान असलेल्या माऊलींच्या चरणी हे व्हिडिओरूपी पुष्प सविनय अर्पण.